असते, आपला परिवारही बरोबर असते, मित्र परिवार बरोबर असते. मग तेथे आपण सेल्फी वगैरे घेतो. ज्यावेळेस अशा वातावरणामध्ये फिरतो, आनंदी आनंद आहे सगळीकडं, कसल्याही प्रकारचं दुःख नाही. पण आणि थोड्याच वेळामध्ये त्या नावेला एक छिद्र जर पडलं आणि त्या नावेमध्ये पाणी जर भरू लागलं तर आपला आनंद कसा होतोय? पूर्ण निघून जात आहे आनंद त्यावेळेस. मग तसं संसारात आहे. आपण संसारात राहायला पाहिजे, पण आपल्या संसारात नावेत जर पाणी आलं, आपल्यामध्ये संसार यायला नको आहे. संसारात असायला पाहिजे, पण आपल्यामध्ये संसार यायला नको. संसारिक कोण नाही, संत सुद्धा आहे. तुकाराम महाराजाला पत्नी नव्हती का? पत्नी होती. ती पत्नी अशी होती, रोज शिव्या देणारी पत्नी होती, खमंग. मग ज्या वेळेस भंडारी माळावर तुकाराम महाराज भजन करत राहायचे ना, त्यावेळेस आई साहेब शिव्या देतच डबा घेऊन जायची की या काळाला काही काम नाही म्हणे, काही काम धाम करत नाही पती म्हणे, आणि मग मला डबा घेऊन जावं लागते. डबा घेऊन चालली, शिव्या देत शिव्या देत चालली आणि पायामध्ये काटाच मोडला. डोक्यावरती पाटी खाली ठेवली आणि आणखी शिव्या द्यायला लागली. म्हणली आता हा काटा कोण काढावा, पाय लांबला, कळ लागली, काढता येईना स्वतःच्या पायातला काटा. मग त्यावेळेस आता भगवंत काय म्हणाले, माझा आता भक्त उपाशीच राहतोय म्हणाले, आता काहीतरी केलंच पाहिजे. म्हणून बालकाचं रूप घेतलं भगवंताने आणि पाठीमागून आले. पाठीमागून आले आणि म्हणाले, आई साहेब काय होतंय? अरे बाबा मला काटा मोडला, आता तू काय विचारतोस म्हणे, मी काढू का? काढ बाबा म्हणे, आता माझं इथं कोण आहे? काटा काढला आणि मग म्हणाले, बरं झालं बाबा तू कुठून आलास की म्हणे, पण देव कुठून आलास असं म्हणलीच नाही. मग कुठून आलास म्हणजे ती काटा काढला आणि मग हिने पाठी उचलली आणि चालली मग डबा द्यायला. पण त्यांना काहीतरी म्हणावं, त्याचं कौतुक करावं म्हणून पाठीमागं पाहिलं, पाठीमागं दूर दूरवर पाहिलं, पण तो कोठेच दिसला नाही. हा प्रत्यक्ष भगवंत होता. देव ही असा आहे बघा, शिवा देणाऱ्याला अगोदर दर्शन देते. तुकाराम महाराजाला अगोदर दर्शन दिलं नाही, आवली आई साहेबाला अगोदर दर्शन दिलं काटा काढायच्या निमित्ताने, आणि मग तुकाराम महाराजाला दर्शन दिलं. देवाचे असे चमत्कार आहे.
मग तेव्हा ब्रह्मदेवाने आज्ञा दिलेली आहे प्रियव्रतांना की म्हणे तू आता लग्न कर म्हणे. मग प्रियव्रत ब्रह्मदेवाची आज्ञा मानतात आणि विश्वकर्माच्या मुलीशी बहर्षीमती हिच्याशी विवाह होतोय प्रियव्रताचा. मग प्रियव्रत हे आपलं राज्य खूप चांगल्या प्रकारे प्रजेच्या हितासारखं चालवतात. मग त्यावेळेस एक सेनापती येतोय आणि म्हणतोय, राजा, आपल्या राज्यामध्ये सूर्य हा 2 नंबरचा काम करत आहे म्हणे. मग ते कसं काय? तर म्हणजे सूर्य देवता काय करते म्हणे, अर्ध्या राज्यावर उजेड आणि अर्ध्या राज्यावर अंधार करते. तसं आता सुद्धा, आता आपल्याकडे दिवस आहे, अमेरिकेत रात्र आहे, असा प्रकार होता तो. मग प्रियव्रताला वाटते आपल्या राज्याची प्रगती फार कमी होत आहे, या कारणाने प्रियव्रताने असा विचार केला की रात्रच नाही व्हायला पाहिजे. म्हणून प्रियव्रताने एक ज्योतिर्मय रथाची स्थापना केली, जो की सूर्यासारखा प्रकाश देत होता. इतका भव्य दिव्य ज्योतिर्मय रथ होता तो, बलाढ्य.